खेड तालुक्यातील वाफगाव पंचायत समिती गण क्रमांक पंचेचाळीस मधून पहिला उमेदवारी अर्ज दाखल झाल्याची बातमी समोर आली आहे. खेड तालुक्यातील राजकीय वातावरणात ही महत्त्वपूर्ण घडामोड म्हणून पाहिली जात आहे, कारण राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकीचा दोन हजार सव्वीसचा बिगुल नुकताच वाजला आहे. आदर्श समाजसेवक आणि खेड तालुका पूर्व भागाचे ज्येष्ठ नेते श्री अमरभाऊ बोराडे यांनी शनिवार दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी प्रांत कार्यालयात प्रांताधिकारी अनिल दौंडे यांच्या कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज सादर केला. हा गण क्रमांक पंचेचाळीस वाफगाव पंचायत समिती असून येथून पंचायत समिती सदस्यपदासाठी त्यांनी आपली उमेदवारी नोंदवली आहे. अमरभाऊ बोराडे हे खेड तालुक्यातील सामाजिक कार्यासाठी ओळखले जाणारे नेते आहेत. ग्रामीण भागातील शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा, रस्ते विकास, शेती आणि युवकांच्या रोजगारासंदर्भात त्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने प्रयत्न केले आहेत. त्यांच्या समाजसेवी वृत्तीमुळे स्थानिक नागरिकांमध्ये त्यांचा मोठा जनाधार आहे. विशेषतः पूर्व खेड भागातील ग्रामस्थ त्यांना आपला विश्वासू नेता मानतात. तालुका स्तरावरील कार्यालयात ज्येष्ठ नागरिक, महिला वर्गाला स्वखर्चानी बैठक व्यवस्था उपलब्ध करून देणारे अमरभाऊ बोराडे हे एकमेव सामाजिक कार्यकर्ते आहेत. अर्ज दाखल केल्यानंतर अमरभाऊ बोराडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की वाफगाव आणि परिसरातील गावांचा सर्वांगीण विकास हाच माझा मुख्य उद्देश आहे. स्थानिक समस्या सोडवणे, शासकीय योजनांचा लाभ गरजूंपर्यंत पोहोचवणे आणि युवा पिढीला योग्य दिशा देणे यासाठी मी सातत्याने प्रयत्नशील आहे. जनतेच्या आशीर्वादाने आणि विश्वासाने मी हे पद जिंकून आणीन आणि खेड तालुक्याच्या विकासात मोठे योगदान देईन. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खेड तालुक्यातील इतर राजकीय पक्ष आणि उमेदवारांकडूनही उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया वेगाने सुरू झाली आहे. राज्य निवडणूक आयोगाने नुकतेच बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या निवडणुका जाहीर केल्या असून पुणे जिल्ह्यातील खेड तालुका पंचायत समितीच्या निवडणुकीतही उत्सुकता आहे. वाफगाव गण क्रमांक पंचेचाळीस मधील मतदार आणि ग्रामस्थ आता अमरभाऊ बोराडे यांच्या प्रचार मोहिमेकडे आणि इतर संभाव्य उमेदवारांकडे लक्ष ठेवून आहेत. ही निवडणूक खेड तालुक्यातील स्थानिक विकास आणि राजकीय समीकरणांसाठी निर्णायक ठरणार आहे.